बाळासाहेबजी बेंडे पाटील. आदरणीय नानांना विनंती आहे, आपण या ठिकाणी संस्थेच्या या उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी आपण संस्थेला शुभेच्छा देखील द्याव्यात आणि सर्वांशी संवाद साधावा. आदरणीय श्री बाळासाहेब बेंडे पाटील, अध्यक्ष, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना.
काळभैरवनाथ सहकारी पतसंस्था या शाखेचा सहावा शाखा आणि तिचं उद्घाटन आज चाकण नगरीमध्ये आपल्या सर्वांचे नेते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि या तालुक्याचे आमदार काळे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. अलीकडल्या काळामध्ये पतसंस्थेच्या माध्यमातून काळभैरवनाथ पतसंस्था तशी पाहायला गेलं तर मुंबईमध्ये तिने पाय रोवले. असती असती भरत शेठ यांच्या नेतृत्वाखाली या पतसंस्थेने खूप अशी प्रगती केली आणि ती प्रगती करत असताना अतिशय बारकाईने असं लक्ष भरत शेटनी आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी दिलं. ठेवी गोळा करण्याच्या बाबतीतला विषय असो किंवा कर्ज वाटपाचा विषय असो, त्याच्यावर त्यांनी बारकाईने लक्ष ठेवून ही पतसंस्था आज अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. तसं पाहायला गेलं तर पूर्वीच्या काळामध्ये साहेब पतसंस्था म्हटलं की मुंबईसारख्या शहरामध्येच पतसंस्थांचं जास्त प्रोत्साहन असायचं किंवा जास्त पतसंस्था मुंबईमध्ये तयार झाल्या, चालू झाल्या. परंतु अलीकडल्या काळामध्ये गावाकडे सुद्धा मग आपल्या सर्वांची साहेब नेहमी सांगतात की आम्ही सगळे पोटा पाण्याच्या साठी मुंबईला गेलो आणि मुंबईला गेल्यानंतर मुंबईमध्ये दोन पैसे आम्ही कमवायला लागल्यानंतर आम्हाला ज्यावेळेस काही काही ज्यावेळेस गरज असायची त्यावेळेस बँका पैसे देत नव्हत्या. आमच्या त्या काळामध्ये क्रॉफर्ड मार्केटला असताना मराठा बँक होती, परंतु मराठा बँकेच्या कालावधीमध्ये जे काही अडचणी तयार झाल्या त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्हाला व्यवसाय करत असताना मार्केटवाल्यांना तशा पतसंस्थांचा खूप मोठा आधार लाभला आणि त्याच्यातून असती असती प्रगती होत गेली. परंतु पतसंस्थेच्या रूपाने ज्यावेळेस 1990 सालाच्या नंतर नामदार वळसे पाटील साहेबांनी आंबेगाव तालुक्याचं नेतृत्व सुरू केल्यानंतर आपल्या भागामध्ये जी काही प्रगती झाली आणि त्या प्रगतीच्या जोरावर आर्थिक स्तर जो उंचावला गेला, त्याच्या माध्यमातून पूर्वीच्या काळात मुंबईकडून गावाकडे येणारा जो पैसा होता त्याची गरज न पडता गावाकडेच तो पैसा तयार व्हायला लागला. आणि त्याचं कारण ठरलं साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेली सगळी दूरदृष्टी. आणि मग शेतामध्ये शेती तीच होती, परंतु पाण्याच्या रूपाने ज्यावेळेस सगळ्या शेतामध्ये एक आगळं वेगळं शिवार फुललं आणि कारखान्याच्या माध्यमातून शाश्वत असा पैसा शेतकऱ्याच्या खिशामध्ये यायला लागला. कांद्याच्या रूपाने असेल, दुधाच्या रूपाने असेल, खूप चांगला पैसा शेतकऱ्यांना मिळायला लागला. कांद्याचे भाव जर चांगले वाढायला लागले तर आम्ही कधीतरी विचारलं तर शरद बँकेमध्ये देवेंद्र शेठ, ओतूरची शाखा असेल, नारायणगावची शाखा असेल, मंचरची शाखा असेल, कांद्याला बाजारभाव मिळाला का आपली लोक फिक्स डिपॉझिटला पैसे ठेवतात. म्हणजे आपल्याकडे पैसा साठवून ठेवण्याची पद्धत आहे. आपण कधी खर्च करत नाही, तो कधीतरी कामाला येतो, मग एफडी मध्ये पैसा ठेवायचा. आणि अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने एफडी मध्ये पैसे पतसंस्थेत असतील, शरद बँकेत असतील किंवा इतर सगळ्या संस्थांमध्ये ठेवायला सुरुवात केली लोकांनी. आणि याचा सगळ्याचा फायदा आज आपल्या समाजामध्ये या पतसंस्था सुद्धा अतिशय स्ट्रॉंग पद्धतीने काम करतात. खूप पतसंस्था मंचरमध्ये असतील, अलीकडल्या काळामध्ये कारखान्याच्या परिसरामध्ये पारगावला सुद्धा मंचरच्या नंतर तसं पाहायला गेलं तर पारगाव हे सुद्धा खूप तालुक्यामध्ये चांगलं असं म्हणजे त्याची आर्थिक परिस्थिती तयार झाली आहे. आणि साहेब, आमदार साहेब, आता खेडमध्ये येत असताना सगळ्यांना असं वाटतं की या खेड तालुक्यामध्ये इथं जो आहे हा चाकणचा परिसर, या चाकणच्या परिसरामध्ये कारखानदारी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या कारखानदारीच्या रूपाने इथे सुद्धा चांगला वाव या शाखेला आहे. मला अशी अपेक्षा आहे किंवा खात्री आहे ही संस्था, ही काळभैरवनाथ सहकारी संस्था चाकण शहरामध्ये सुद्धा अतिशय चांगलं काम करेल, इथल्या लोकांच्या गरजा भागवण्याचं काम करेल. मी या काळभैरवनाथ पतसंस्थेला त्यांच्या ह्या नवीन शाखेच्या बद्दल शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.